हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Die. डायचा मराठीत अर्थ मरणे, मृत्यू पावणे, अतिशय आतुर असणे, अस्तित्व संपणे किंवा नाहीसा होणे होत आहे. डायला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, They are prepared to die for their country. दुसरा वाक्य आहे, His name will never die in the history of mankind. तिसरा वाक्य आहे, She died of lung cancer. चौथा वाक्य आहे, He died peacefully in his sleep. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.